श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यानंतर margshirsh महिना सुरू होतो. हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणे margshirsh महिन्यालाही अधिक महत्त्व आहे. margshirsh महिना भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना असल्याचं मानलं जातं. तसेच या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळे भक्तांना वैभव, यश, समृद्धी आणि लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. प्राचीन धर्मग्रंथानुसार margshirsh महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे हा महिना शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे या महिन्यामध्ये पूजेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात. margshirsh गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पाळलं जातं. असे म्हणतात की margshirsh गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणाची कृपा प्राप्त होते. देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होतं. लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी नवविवाहित जोडपेही या दिवशी उपवास करतात. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने margshirsh गुरुवारचं व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात margshirsh महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. आज आहे margshirsh महिन्यातील दुसरा गुरुवार. आजच्या दिवशी देवी लक्ष्मीच्या सेवे उपासनेसोबत घरामध्ये काही प्रभावी उपाय देखील करावेत. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज margshirsh महिन्यात आलेल्या दुसऱ्या गुरुवारी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्याने आपल्या घरातील सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यातील नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सगळ्यात आधी हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागणीची वेळ ही साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान असते. त्या वेळेमध्ये हा उपाय करू शकता. त्या वेळेमध्ये करणं शक्य नसेल तर साडेसहा पासून ते रात्री बारापर्यंत तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. कारण आजच्या दिवशी असं म्हणतात की संध्याकाळच्या वेळेस देवी लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते, आपल्या घरामध्ये ती सूक्ष्म स्वरूपामध्ये निवास करत असते. त्यामुळे आजचा पूर्ण दिवसच शुभ आहे, पण हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. बघा, संध्याकाळी आपण margshirsh गुरुवारच्या व्रताची कथा ऐकतो, त्यानंतर नैवेद्य आरती करत असतो, त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे.
हा उपाय करण्याचं कारण म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, तिने अखंड निवास करावा, यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी करायचं आहे. कारण खूप प्रयत्न करूनही जर तुम्हाला यश मिळत नसेल, तुमच्या कष्टांना मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, खूप कष्ट करून कमवून आणलेला पैसा जर घरामध्ये फार काळ टिकत नसेल, यानं त्या कारणाने तो खर्च होत असेल, मग तुमच्या मागे लागलेली आजारपण असतील, घरामध्ये असलेल्या व्यक्ती वारंवार आजारी पडतात, त्यामध्ये तुमचा घरात आलेला पैसा निघून जातो. त्याचबरोबर तुमच्या हातून अनावश्यक खर्च होतात आणि बऱ्याचदा गरजेपोटी ते खर्च करावे लागतात आणि मग महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण ही कायम असते. आणि बऱ्याचशा घरांमध्ये सांगायचं झालं तर सगळं काही सुरळीत असतं, पैसाही मुबलक असतो, तरी देखील त्यांच्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान नसतं. आणि बघा, देवी लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे, ती एका ठिकाणी कधीही टिकून राहत नाही. ती अशाच घरामध्ये नांदते जिथे घरामध्ये थोडाफार तरी पैसा शिल्लक असतो आणि त्याचबरोबर ज्या घरामध्ये शांतता आहे, स्वच्छता आहे, अशाच घरामध्ये ती नांदते. म्हणून तुमच्या घरामध्ये कितीही पैसा असेल पण समाधान नसेल, शांतता नसेल तर तुमच्या घरामध्ये ती नांदणारच नाही. त्यामुळे margshirsh गुरुवारच्या दिवशी ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे. जी ही नकारात्मकता आपल्या घरामध्ये आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात, ते निघून जावेत आणि घरामध्ये सुख समाधान नांदावं. देवी लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड निवास करावा. पैशाविषयक असलेल्या, धनाविषयक असलेल्या ज्याही समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी म्हणावी तशी भरभराट व्हावी. मनातील एखादी कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होत नसेल तर ते देखील पूर्ण व्हावेत, यासाठी आपल्याला आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. कारण जेव्हा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते त्यावेळी आपली प्रत्येक कामं बिघडू लागतात, प्रगतीच्या मार्गामध्ये अडथळे येतात. नकारात्मक ऊर्जेचा संचार असलेल्या घरामध्ये आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. अशा घरामध्ये कधीच पैसा टिकत नाही. कधी कधी आपल्या जन्मकुंडलीतील राहू केतूच्या स्थितीमुळे देखील आपल्याला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो. या सर्व समस्यांवरती कापूर हा रामबाण उपाय मानला जातो. कापुराच्या उपायामुळे घरातील आर्थिक स्थिती सुधारते. तुमची कामं वारंवार बिघडत असतील तर कापुराशी संबंधित हे उपाय काही विशिष्ट तिथींवरती करावेत. बघा, आज तर margshirsh महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. आजच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला या उपायाचे खूप लाभ होतील. आजच्या दिवशी कापुरासंबंधित हा उपाय करण्यापूर्वी काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत, ज्यामध्ये घराबाहेरील सर्व कचरा आपल्याला डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. घर पूर्ण स्वच्छ असावं, म्हणजे गुरुवारच्या दिवशी आपण फारशी साफसफाई करत नसलो तर जी ही धूळ वगैरे आहे ती एका साईडला तुम्ही लावून ठेवू शकता किंवा डस्टबिनमध्ये तुम्हाला भरून ठेवायची आहे. पण तसंच डस्टबिन घराच्या समोर पडलेली आहे किंवा झाडू तुमचा हॉलमध्ये पडलेला आहे तर अशा स्थितीतही तुम्ही कितीही उपाय केले तरी त्याचे तुम्हाला लाभ होत नाहीत. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, छान तयार व्हायचं आहे. महालक्ष्मीचं जर तुम्ही व्रत करत असाल तर त्या व्रताची पूजा मांडणी सकाळीच केलेली असेल तर त्या व्रताचं कथावाचन वगैरे करायचं आहे.
तिथे बसून तुम्ही हा उपाय करू शकता. हे व्रत तुम्ही करत नसाल तर देवघरासमोर बसून हा उपाय तुम्ही करू शकता. या उपायासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर मातीची छोटीशी पंती घेतली तरीही चालेल. यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी खाली अख्ख्या अखंड अक्षदा पसरून ठेवायच्या आहेत, कारण बघा लक्ष्मी ही तांदळावरती विराजमान असते. तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक मानले जातात, म्हणून थोडेसे तांदूळ आपल्याला मातीच्या भांड्यामध्ये पसरून घ्यायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढवतो. याच्या सुगंधाने घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होतं आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते, म्हणून भीमसेनी कापूरच वापरावा. नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल. तुम्ही हा भीमसेनी कापूर शुद्ध गाईच्या तुपामध्ये बुडवून सुद्धा घेऊ शकता. या उपायासाठी आपल्याला दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत, एक अखंड वेलची देखील घ्यायची आहे आणि एक दालचिनीचा तुकडा, शिवाय एक तेजपत्ता आपल्याला घ्यायचा आहे. हे सर्व खडे मसाले आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये असतातच. याच्या सुगंधाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. तर या सर्व वस्तू आपल्याला उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत आणि ह्या वस्तूंवरती आपल्याला एक सेवा करायची आहे. यावरती आपल्याला अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते margshirsh महिन्यातील गुरुवारच्या पोथीमध्ये दिलेलं आहे. शेवटच्या पानावरती जर तुम्ही बघितलं तर तिथे तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम मिळून जाईल. याचं तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. आजच्या दिवशी महालक्ष्मी अष्टकमचं पठण केल्याने धनाविषयक ज्याही समस्या आहेत त्या दूर होतील आणि ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या महालक्ष्मी अष्टकमच्या पठणामुळे अभिमंत्रित होतील. आता अकरा वेळा पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करू शकता. मोबाईलवरती तुम्ही महालक्ष्मी अष्टकम लावून द्या आणि श्रवण करत ही सेवा तुम्हाला करायची आहे. एवढी सेवा करून झाल्यानंतर ह्या सर्व वस्तू तुम्हाला कापुरावरती टाकायच्या आहेत. कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ते मातीचं भांडं तिथून उचलायचं आहे. देवघरावरून तीन वेळा हे भा-, मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं आहे. जिथे तुम्ही महालक्ष्मीच्या गुरुवारची पूजा केलेली आहे तिथे सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं. संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं तुम्हाला फिरवायचं आहे. फिरवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. घराच्या खिडक्या दारं हा उपाय करत असताना उघड्या ठेवाव्यात. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं, मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या घराच्या अंगणात असलेल्या तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला हे देवघरासमोर किंवा महालक्ष्मीच्या पूजेसमोर आणून ठेवायचं आहे. ज्यावेळेस यामध्ये असलेला कापूर पूर्णपणे जळून शांत होईल, यामध्ये जी रक्षा तयार होईल ती रक्षा आपल्याला कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या कपाळी लावायची आहे. यावरती आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा केलेली आहे, त्यामुळे ही रक्षा अतिशय प्रभावी आहे. त्याचबरोबर दुसऱ्या उपायामध्ये तुम्हाला जर पती पत्नीमध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होत असेल, घरामध्ये भरपूर नकारात्मकता असेल तर कापुरासंबंधित एक उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला भीमसेनी कापुराच्या दोन या संख्येने दोन दोन वड्या नवऱ्यानी आणि बायकोनी दोघांनी उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यावरती एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. मातीच्या भांड्यामध्ये या सर्व वड्या टाकायच्या आहेत आणि यांनी तुम्हाला महालक्ष्मीची आरती करायची आहे. असं केल्याने तुमच्या दोघांच्या नात्यामधील जी ही कटुता आहे ती निघून जाईल आणि एकोपा निर्माण होईल. त्याचबरोबर अशी आरती महालक्ष्मीची केल्याने तुमचा संसार सुखाचा होईल. ज्याही समस्या तुमच्या आयुष्यामध्ये वारंवार येत आहेत, पैशाविषयक असतील, घरामध्ये असलेली नकारात्मकता असेल, ते या उपायामुळे दूर होतील. आज या व्हिडिओमध्ये दोन अतिशय प्रभावी उपाय मी शेअर केलेले आहेत. या दोनपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. margshirsh महिन्यातील दुसऱ्या गुरुवारच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि झालेली सेवा मी महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.